Sanjay Raut आणि sharad pawar महाराष्ट्राच्या राजकारणातील गुरु शिष्याची जोडी. शरद पवारांचा स्वतःच्या पुतण्यापेक्षा आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांपेक्षा संजय राऊतांवर जास्त विश्वास. दुसरीकडं संजय राऊतही पवारांना आपलं आदरस्थान मानणारे आणि एक कडवट शिवसैनिक असूनही शरद पवारांसाठी बॅटिंग करणारे फायर ब्रँड नेते. पवार आणि राऊत यांच्यातील हा सलोखा इतका जवळचा की संजय राऊत हे मातोश्रीची भाकरी खाऊन शरद पवारांची चाकरी करतात असा आरोप विरोधक नेहमीच करत असतात. महाविकास आघाडीच्या स्थापनेत sharad pawar आणि sanjay raut यांचा तसा सिंहाचा वाटा. पण मागच्या काही दिवसातील बदललेले राजकारण आणि आरोप प्रत्यारोपांच्या फैरी बघता sharad pawar आणि sanjay raut ही एकमेकांना सांभाळून घेणारी जोडगोळी आमने सामने आले. त्यामुळं महाराष्ट्राला आता नवा सत्ता संघर्ष बघायला मिळतोय. sanjay raut sharad पवारांना एवढे का तापले आहेत? पवारांनी फसवल्याचं संजय राऊतांच्या लक्षात आलंय का? राऊत वर्सेस पवार या संघर्षाची कारणं नेमकी काय आहेत आणि त्यांचं महाविकास आघाडीवर काय परिणाम होऊ शकतात, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Sanjay Raut आणि sharad pawar यांच्यातील सत्ता संघर्षाला सुरुवात झाली जेव्हा दिल्लीत शरद पवारांच्या हस्ते eknath shinde यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार देण्यात आला. ज्या एकनाथ शिंदेंनी शिवसेना फोडली, उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद घालवलं आणि महाविकास आघाडीला भगदाड पाडलं, त्याच एकनाथ शिंदेंना शरद पवारांच्या हस्ते पुरस्कार मिळाल्यामुळं संजय राऊत चांगलेच चवताळले. आपल्या टीकेची धार बोथट करताना त्यांनी शरद पवारांवर बोलतानाही मागे पुढे पाहिलं नाहीये. शरद पवारांनी eknath shinde यांचा सत्कार करणं ही महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणारी गोष्ट आहे. कदाचित पवारांची भावना वेगळी असेल, आपण ज्येष्ठ नेते आहात, आम्ही आपला आदर करतो, पण ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अमित शहांच्या सहकार्याने तोडली आणि महाराष्ट्र कमजोर केला अशांना आपण सन्मानित करता, त्यामुळं मराठी माणसाच्या हृदयाला वेदना झाल्या असतील. आम्हाला तुमचं दिल्लीतील राजकारण माहिती नाहीये, पण आम्हालाही राजकारण कळतं माननीय पवार साहेब, असं म्हणत संजय राऊतांनी थेट शरद पवारांवरच आगपाखड केली. खरं तर कधी काळी शरद पवारांसाठी बॅटिंग करणाऱ्या संजय राऊतांनी आता पवारांविरोधातच फटकेबाजी केली. संजय राऊतांच्या या टीकेला शरद पवारांनी सुद्धा आपल्या खास शैलीत उत्तर दिलं. संजय राऊत यांनी विषय काढला, त्यात काही चुकलं नाहीये. एका संस्थेनं शिंदेंचा सत्कार ठेवला, मी तिथं गेलो, त्यात मी सहभागी झालो, त्यात फारसं चुकीचं नाहीये. त्यावेळी एकनाथ शिंदेसह 15 लोकांना पुरस्कार दिला, परंतु त्यातील 14 लोकांची नावं कुणी छापली नाहीयेत. हा पुरस्कार राजकीय संघटनेनं दिला नाहीये, पुरस्कार दिल्लीतील मराठी लोकांनी दिला. मी कुणाचा सत्कार करायचा आणि करायचा नाही याची परवानगी घ्यावी लागत असेल तर मी इथून पुढे लक्षात ठेवीन, असं म्हणत sharad pawar यांनी संजय राऊतांना करारा जबाब दिला. तसंच eknath shinde यांना महादजी शिंदे पुरस्कारानं गौरवण्यात आलं, पण तो कार्यक्रम साहित्य संमेलनातला नव्हता, तर तो वेगळा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाचा साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमाशी संबंध नव्हता, असंही शरद पवारांनी स्पष्ट केलं.
sharad pawar विरुद्ध sanjay raut संघर्षाचा दुसरा अंक सुरू झाला जेव्हा शिंदे गटाच्या नेत्या नीलिमा गोरे यांनी उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप केला. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत एका पदासाठी 2 मर्सिडीज द्याव्या लागत होत्या असा धक्कादायक आरोप करत नीलम गोरे यांनी खळबळ उडवून दिली. दिल्लीतील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनादरम्यान असे आम्ही घडलो या परिसंवादात बोलताना नीलम गोरे यांनी या खळबळजनक आरोप केला. गोरे यांच्या या आरोपानंतर संजय राऊतांनी सुद्धा चोख प्रत्युत्तर दिलं. मात्र नीलम गोरे यांच्यावर टीका करताना संजय राऊत यांनी शरद पवारांवर पुन्हा निशाणा साधला. महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांवर चिखलफेक करण्यासाठी दिल्लीमध्ये साहित्य संमेलन भरवले आहे का असा सवाल करत या राजकीय चिखलफेकीची जबाबदारी शरद पवार साहेबांवरही झिडकारू शकत नाहीये असं संजय राऊतांनी म्हटलं. या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष शरद पवार होते. ज्या प्रकारे कार्यक्रम ठरवण्यात आले आणि राजकीय चिखलफेक सुरू झाली त्यासाठी शरद पवार सुद्धा तितके जबाबदार आहेत. संमेलनाचे अध्यक्ष तारा भवळकर यांनी सुद्धा आणि पवार साहेबांनी देखील निषेध व्यक्त केला पाहिजे. ते गप्प कसे राहू शकतात? तुमच्यावर चिखल फेकतात तेव्हा आम्ही उभं राहतो ना, अशी आठवणी संजय राऊतांनी शरद पवारांना करून दिली. तसंच आज मी जे बोलतोय तो आवाज पवारांवर नक्कीच जाईल हे सांगायलाही राऊत विसरले नाहीयेत. महत्वाची बाब म्हणजे एकाच आठवड्यात संजय राऊतांनी शरद पवारांना टार्गेट केल्याची ही दुसरी वेळ. संजय राऊतांच्या या आरोपांवरही शरद पवारांनी पलटवार केला. मी साहित्य संमेलनाचा स्वागताध्यक्ष होतो, त्यामुळे संजय राऊतांना माझ्यावर जबाबदारी टाकायची असेल तर त्यावर माझा काही आक्षेप नाहीये. मात्र साहित्य संमेलनाचा वापर हा राजकीय कारणासाठी होतोय हा आरोप खरा नाहीये असं म्हणत शरद पवारांनी संजय राऊतांना फटकारलं. यापूर्वी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस एकसंघ असताना शरद पवारांनी निवृत्तीची घोषणा केली होती तेव्हाही संजय राऊतांनी सामना अग्रलेखातून पवारांवर टीका केली होती. शरद पवार यांच्यानंतर पक्ष पुढे नेणारं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभं राहू शकलं नाहीये. शरद पवार हे राष्ट्रीय पातळीवर मोठे नेते नक्कीच आहेत आणि त्यांच्या शब्दाला राष्ट्रीय राजकारणात मान असला तरी पक्ष पुढे नेईल असा वारसदार निर्माण करण्यात शरद पवार अपयशी ठरल्याचं संजय राऊतांनी सामन्यात लिहिलं होतं. त्यावेळी पवारांनी राऊतांवर प्रतिहल्ला केला होता. आम्ही पक्षात काय करतो हे संजय राऊतांना माहिती नाहीये. आम्ही काय केलं ते त्यांना माहिती नाहीये. आम्ही कधी प्रसिद्धी नाही करत. आम्ही सामना अग्रलेखाला महत्व देत नाहीये. आम्ही काय करतो हे आम्हाला ठाऊक आहे. आमच्या पक्षात काय होतं तो आमचा घरातला प्रश्न आहे. आम्ही आमचं काम करतो, त्यामुळं त्यांनी काहीही लिहू देत असं म्हणत शरद पवारांनी संजय राऊतांवर पलटवार केला होता. तसं बघितलं तर विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर शरद पवारांच्या राजकीय हालचाली बदललेल्या दिसतात. मागच्याच आठवड्यात शरद पवारांनी एकनाथ शिंदेचं कौतुक केलं. त्यापूर्वी दिल्लीत ajit pawar आणि शरद पवारांची भेट झाली होती. शरद पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही भेट झाली असली तरी काका पुतण्याच्या भेटीनं मोठी राजकीय खळबळ उडाली होती. पवारांनी मधल्या काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचंही कौतुक केलं होतं. ईव्हीएमचा मुद्दाही त्यांनी गुंडाळला.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सुद्धा शरद पवारांनी म्हणावी तशी आक्रमक भूमिका मांडली नाहीये. त्यातच दिल्लीतील विज्ञान भवन इथं पार पडलेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांच्यातील सलोख्याचे संबंधही पुन्हा एकदा सर्वांसमोर आले. शरद पवारांनी मोदींचं कौतुक केलं. एकीकडे पवारांची बदलत चाललेली चाल आणि दुसरीकडे त्यांनी काँग्रेस आणि ठाकरे गटापासून घेतलेली अलिप्त भूमिका बघता संजय राऊत यांच्या खवळण्याचं कारण हेच तर नाहीये ना, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. पवार विरुद्ध राऊत यांच्यातील हा संघर्ष आणि एकमेकांवरील टीका अशी सुरू राहिली तर महाविकास आघाडीला तडा जायला फारसा वेळ लागणार नाहीये. बाकी तुम्हाला काय वाटतं? शरद पवारांनी आपला गेम केलाय का हे राऊतांना आता कळून चुकलंय का? म्हणूनच त्यांनी थेट पवारांवर आसूड घेतलाय का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.